नमस्कार, मी मनोज भोर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
एक प्रोग्राममध्ये आहे, एक दहा मिनिटांनी फोन लावते,
अ, amravati loksabha मतदारसंघाचे उमेदवार बळवंत वानखेडे आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत अ, नवनीत राणा, ज्या भाजपच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवार आहेत.
दहा मिनिटं.
पण काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री, महिला आणि बालविकास अ, विभागाच्या आणि तिवसाच्या आमदारसुद्धा, आणि यांच्यावर जबाबदारी आहे बळवंत वानखेडे यांना जिंकून आणण्यासाठी. विधानसभा तुमची तिसरी टर्म आणि त्यानंतर लोकसभेचा मतदारसंघ सगळा पिंजून काढायचा प्रचारात एक आव्हान जरूर आहे, पण मला असं साधारणतः दिसतंय की तुम्ही खूप मनावर घेऊन या जिल्ह्याचं नेतृत्व काँग्रेसला देण्यासाठी खूप प्रयत्न करतायत असं साधारणतः पाहायला मिळतं.
तुम्ही बघा, एकंदरीत विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांची पगडी आहे मोठ्या प्रमाणात. गाडगेबाबांचं हे जन्मभूमी, कर्मभूमी, निर्वाणभूमी अमरावतीच आहे. दोन्ही युनिव्हर्सिटीज ज्या आहेत, नागपूर युनिव्हर्सिटी, अमरावती युनिव्हर्सिटी, हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचं आणि गाडगे महाराजांच्या विचारांचं अमरावती युनिव्हर्सिटी आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे कॉन्स्टिट्युशनल कमिटीमध्ये होते आणि सर्वधर्म समभाव हा विषय या विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रुजलेला आहे आणि म्हणून तो सिरियसनेस आहेच ना. असं काय एक आहे की यावेळेला खासदार निवडून आला पाहिजे, याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावतोय.
साधारणतः काय आव्हान दिसतं? मागच्या वेळी नवनीत राणा या राष्ट्रवादी आणि congress पक्षाच्या पाठिंब्यानं खासदार झाल्या, नंतरच्या काळात जी काही राजकीय समीकरणं बिघड बदलत गेली ती साधारणतः कशी आपण पाहता?
नाही, म्हणजे नवनीत राणा धोका देणार हे तर आम्हाला तेव्हाच माहिती होतं. आम्ही शरद पवार साहेबांना तेव्हाही म्हटलं होतं की तुम्ही आमच्या डोक्यावर हे कोण नाचवायला पाठवताय, ज्यांना अजिबात कमिटमेंट हा विषय त्यांच्याकडे नाही आणि ते ते का वेगळ्या हवेमध्ये असतात, जमिनीशी काय घेणं देणं नाही त्यांना. त्यांना फक्त स्टाईलबाजी करता येते आणि मोठ्या मोठ्या गप्पा, प पैशाच्या जोरावर कोणीतरी एक व्यक्ती आहे, काय सुधाकर शेट्टी म्हणून, ते पैसे पुरवतात ह्या लोकांना आणि ते पैसे पुरवून हे लोक इथे तमाशा करतात. लँड ग्रॅबिंगचे प्रकार जेवढे अमरावतीमध्ये मागच्या प्र ह्या पाच वर्षात वाढलेले आहेत, पाच दहा वर्षांमध्ये, ह्याच्या आधी ते कधी नव्हतं हो. आता साधंसं म्हणजे मेडिकल कॉलेज देखील अमरावतीमध्ये नांदगाव पेठच्या जवळ होतं, केव्हा मग ते असं प्रपोज होतं किंवा सिटीमध्ये जिथे सुपर स्पेशालिटी आहे तिथे यावं, तर ह्या लोकांनी जिथे त्यांच्या जमिनी आहेत तिथं ते नेलं आणि देवेंद्रजींनी ते तिथे नेलं.
आता हे असं याच्या आधी कधी झालेलं नाही आहे अमरावतीत. अमरावतीमध्ये एक संस्कृती आहे, आई रुक्मिणीचं माहेर अमरावती आहे आणि सातत्याने इथे मोठ्या मोठ्या लोकांनी रेप्रेझेंटेशन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव जे आहेत ते इथे मोठ्या प्रमाणात राहिलेले आहेत, रेप्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे. तर त्यांचं रेप्रेझेंटेशन व्हावं, लोकांना कंटाळा आलेला आहे त्या नाटकांचा, नौटंकीचा, आणि शंभर टक्के लोक पंजावर मतदान यावेळेला टाकतायत.
काही असे चॅलेंजिंग फॅक्टर्स आपल्याला पाहायला मिळतात, कारण विधानसभेचं गणित हे अत्यंत वेगळं असतं, लोकसभेचं खूपच त्याहूनही वेगळं असतं. जे मुद्दे असतात ते साधारणतः राष्ट्रीय स्तरावरचे आपल्याला पाहायला मिळतात.
नाही, अमरावतीमध्ये राष्ट्रीय स्तरावरचा मुद्दा आहे असं मला वाटत नाही. म्हणजे नाही आहे अशातलाही भाग नाही, ऑफकोर्स आहे. महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांनी बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला दिसते. तुम्ही बघताय की अमरावतीमध्ये एम I D सीमध्ये इंडस्ट्रीज ज्या आणल्या होत्या त्यांना या राणा कंपनीने खूप त्रास दिलेला आहे. इतकंच नाही तर जे बिझनेसमॅन आहेत त्यांच्यासोबत पण सट्टेबाजी सुरू असते की तुम्ही आम्हाला पाच रु लाख रुपये द्या, आम्ही तुला दुप्पट करून देऊ. असं एक विचित्र वातावरण अमरावतीचं त्यांनी केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचं काही नाही, फक्त शेतीचा पिरियड, पीक पिरियड ज्यावेळेला, पिकांचा पेरणीचा पिरियड ज्यावेळेला येतो त्यावेळेला नांगर घेऊन फिरायचं. म्हणजे टी व्ही सिरियलमध्ये किंवा पिक्चरमध्ये जे जे काय करता येत नाही ते सगळं या ठिकाणी करू बघतात, त्याचे व्हिडिओज करतात. आणि पहा, कोविडमध्ये कुठंच नव्हते, त्यांना दोघांनाही त्याचंही म्हणजे दवाखान्यामध्ये ॲडमिट काय झाले, पिक्चर काय काढला, व्हिडिओ काय काढला, ॲडमिट काय झाले. आता आम्ही तर फील्डवर होतो त्यावेळेला, काहीच नाही, फक्त साड्या वाटप करायचं, किराणा वाटप करायचा. पैशाची गुर्मी खूप आहे, खूप प्रचंड ब्लॅक मनी या लोकांकडे आहे आणि त्या पैशाच्या गुर्मीवर ते काही करतात. मग काय काय करतात ते असं की त्या पैशाच्या गुर्मीवर त्यांनी मागच्या वेळेला राष्ट्रवादीचा सपोर्ट घेतला. ही सीट काँग्रेसला सुटली होती, राष्ट्रवादीला सुटली होती आणि काँग्रेससोबत होती, म्हणून congress आणि राष्ट्रवादीच्या भरोश्यावर ते निवडून आले. यावेळेला म्हणजे मग अपक्ष त्यांनी म्हटलं स्वतःला, यावेळेला त्यांनी भाजपची सीट घेतली. हो, हे सगळं पैशाच्या जोरावर आहे, दुसरं कशाच्या जोरावर? बघा, स्वतःच्या वडिलाचं सर्टिफिकेट कॅन्सल झालेलं आहे त्यांचं. मग वडिलाचं सर्टिफिकेट झालं तर पोरीचं स्टँड कसं होऊ शकतं? सुप्रीम कोर्ट जर मॅन्युप्युलेट करतात तर ही जर लोकं या ठिकाणी जास्त काळ राहिली तर अमरावतीला तर ते खुळखुळा करून टाकतील. परत गँग वॉर आणि ह्या सगळ्या गोष्टी अमरावतीमध्ये होतील.
जर आपण पाहिलं की एक जर मोठा जिल्हा आणि लोकसभा मतदारसंघ तर एक बेरोजगारीचा मुद्दा दिसतो, एक उद्योग धंद्यांची निर्मिती किती झाली, शेतकऱ्यांचे आपले मुद्दे तर विधानसभेतही गाजतात, म्हणजे निवडणुकीत लोकसभेतही होतात. पण आता जर आपण पाहिलं तर काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपचा जाहीरनामा या दोन्ही जाहीरनाम्यामध्ये गरीब, शेतकरी, मजूर, महिला या गोष्टीला खूप प्राधान्य देण्यात आलं आहे आणि फोकस करण्यात आलेलं आहे. तर हे जाहीरनाम्यामधले खूप कॉमन पॉईंट पाहायला मिळतात.
तुम्ही बघा, नाही कॉमन पॉईंट्स त्यांचा जाहीरनामा फेक प्रॉमिसेस आहे नेहमीसारखे आणि आमचा जाहीरनामा इम्प्लिमेंटेशनवर अर भर दिलेला आहे. बेरोजगारांना त्या ठिकाणी पैसे मिळणार, महिला ज्या सुशिक्षित आहेत त्यांना वर्षाला एक लाख रुपये मिळणार, रोजगाराची गॅरंटी, पेपर फुटीला त्याच्यामध्ये कायदा होणार. तुम्ही बघा ना, आई दिन अमरावतीमध्ये तर पेपर फुटी हेच लोकं करतात आणि पेपर फुटी करतात तिथे, म्हणजे डिस्क्राईब करू शकत नाही एवढ्या सगळ्या गोष्टी ते करतात. तर जाहीरनामा हा जो काँग्रेसचा आहे हा तळागाळातल्या लोकांसोबत जुळलेला आहे आणि त्यांचा आहे ते फेक प्रॉमिसेस आहे. तुम्ही मला सांगा, नोटबंदी ह्या लोकांनी केली, पंधरा लाख रुपये दिले का? ते काय शंभर दिवसांमध्ये सगळं सेटल करणार होते. काळा पैसा ते लोक आणणार होते इथे, ही तो काळा पैसावाल्यांना तिकीटं दिलंय हो. मग मग काय तुम्ही म्हणायला पाहिजे ह्याच्यावर?
महाराष्ट्राच्या जर लोकसभेच्या निवडणुका आपण पाहिल्या तर तुम्ही कसं पाहता यावेळी? कारण बहुतांश आता सगळ्या सगळ्या जागी उमेदवार झालेले आहेत, दोन तीन जागांवरचे उमेदवार महायुतीचे झाले नाही किंवा
तुम्ही बघा, महाविकास आघाडी ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील सक्सेसफुल होणार होताना आपल्याला दिसते. बघा, भाजपवाले एक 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 सीटवर इतके फ्रस्ट्रेटेड आहे. त्यांना अशोकराव चव्हाणांवर त्यांनी ॲलिगेशन्स केले. अशोकराव चव्हाणचा इफेक्ट कुठपर्यंत होता? एका मतदारसंघापुरता होता. मग ते तिथं त्यांना त्यांच्यात घेतलं, अजितदादाला फोडून त्यांना त्याच्यात घेतलं, शिवसेना फोडली त्यांना त्याच्यात घेतलं. म्हणजे स्वतःचा भरोसे तर ते नाहीच आहेत ना. आणि ओरिजिनल जी खरी माणसं आहेत, सत्याची जी माणसं आहेत ती महाविकास आघाडीसोबत आहेत. जे घाबरूट आहे, ज्यांनी फ्रॉड गोष्टी केलेल्या आहेत, ज्यांच्यावर ॲलिगेशन्स आहेत, असेच लोकं तिकडे गेली आहेत. या सगळ्यांचा तुम्ही बघा, या पूर्ण एरियामध्ये, या पूर्ण विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जोड राहील. उद्धव ठाकरे साहेब आहेत या ठिकाणी, नाना पटोले साहेब आहे, सन्मान्य राहुलजी गांधी आहेत, सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब आहेत. ह्याच लोकांचा जोर आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसेल, ही वास्तविकता आहे.
शेवटचं की विदर्भातल्या ज्या दहा जागा आहेत त्या दहा जागांमधनं काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीला किती जागा मिळतील आणि कुठे कुठे टफ फाईट तुम्हाला वाटतंय?
हे बा, म्हणजे सहजासहजी भाजप निवडून येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. सात ते आठ जागा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदरात पडतील असा आमचा कॉन्फिडन्स आहे.
आर्वीचे आमदार तुमच्या तिवसा मतदारसंघाच्या बाजूला माजी आमदार अमर काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले, पण आता ते सुद्धा असं दिसतंय की तिथे पण चुरस वाढली आहे वर्धा लोकसभा मतदारसंघात.
ते निवडून येत आहेत, ते निवडून येत आहेत. अमर काळेसाहेब निवडून येत आहेत, बन बळवंतदादा वानखडे निवडून येत आहेत, त्या ठिकाणी संजयदादा देशमुख यवतमाळमध्ये तेही निवडून येत आहेत. आता हे तीन चिन्हाचे तीन तीन उमेदवारांचे नावं मी घेतले, यवतमाळ, वर्धा आणि अमरावती, हे तिन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून येत आहेत.
नितीन गडकरींना हरवतील काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे?
नितीन गडकरींना घाम फोडलेला आहे हे नक्कीच.
आणि चंद्रपूरमध्ये?
चंद्रपूरमध्ये सिच्युएशन अतिशय चांगली आहे हेही फॅक्ट आहे.
खूप धन्यवाद, आपण Max महाराष्ट्रासाठी वेळ दिला आणि अत्यंत प्रचाराचा सगळा असा जोर सुरू असताना, गावागावामध्ये पदयात्रा सुरू असताना आणि आपल्याला सुद्धा मुलाखत करताना घाम फुटतोय विदर्भाच्या या सगळ्या उन्हामध्ये.
Thank you. नाही, विदर्भामध्ये घाम येतोच. आता तुम्ही टेम्परेचर बघा ना किती आहे, तर गरमी तर आहेच.
हे खूप टफ आहे म्हणजे प्रचार करणं विदर्भात.
आम्हाला सवय आहे, आम्ही रानटी माणसं आहोत, रानटी लोकं आहोत आम्ही, आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला उन्हाचं आणि पावसाचं काय भीती वाटत नाही. आमची जनताही अशीच आहे आणि आम्ही अशीच आहोत.
खूप धन्यवाद.